आसाने, माळीण, अंचाळे, आडिवरे आणि आंबडे या परिसरातली सर्व मंडळी, सगळे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येकाने आपापलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. खर तर एक 10-15 दिवसापूर्वी ताई संवाद आपलं गावभेट दौरा या परिसरामध्ये आम्ही केला आणि त्या गावभेट दौऱ्यामध्ये हे सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर ही चर्चा झाली. आता याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपापली जी कामं गेल्या वर्षी किंवा 1.5 वर्षापूर्वी साहेबांकडे जी दिली होती लोकसभेच्या अगोदर, त्यातली सर्व कामं त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली. परंतु कामं मंजूर झाल्यानंतर त्याची जी प्रोसेस असते ती प्रोसेस आपण सर्वांनी या ठिकाणी समजून घेणं महत्वाचं आहे. कारण त्याचं एस्टिमेट व्हावं लागतं, एस्टिमेट झाल्यानंतर त्याची मंजुरी असते, नंतर ते टेंडरला जातं, टेंडरला गेल्यानंतर वर्क ऑर्डर होते. परंतु मधील लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होत्या, त्या आचारसंहिता होत्या आणि त्या आचारसंहितेमुळे हे 2, 3, 4, 5 महिने त्याच्यामध्ये गेले. आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आता त्याची टेंडर झाले, आता वर्क ऑर्डर झाले आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर आता त्याचं काम हे त्या ठिकाणी चालू. आता त्याच्यामध्ये आसाण्याचा रस्ता तुम्ही माळीण फाटा ते आसाना, तर आसाण्याला भांबळे साहेब आता या ठिकाणी मुदगुल साहेबांनी सांगितलं, आसानी गावाने जे जे सांगितलं ते ते केलं, काही कमी केलं नाही. मेन उंबरवाडी ते तुमचा जो रस्ता होता तिकडे आंब्याला, त्याला पण ते काम आपलं चालू आहे. माळीण फाटा ते आसानी त्याला पण पैसे दिले, ते वर्क ऑर्डर झालेले आहेत, तो काम त्या ठिकाणी होईल. तुमचं वरती कुंभेवाडीचा रस्ता असेल, ढवळेवाडीपर्यंत रस्ता असेल, तो तुमचा त्या ठिकाणी झाला. असं कुठलंच काम आता मगाशी उल्लेख केला मुदगुल साहेबांनी, जो बांधारा सगळ्यात मोठा, का त्या बांधाऱ्यामुळं पायंडो, त्यामुळे हे सगळ्या चारी गावांचे त्या ठिकाणी कल्याण झाले. आणि मग आता ते बंधाऱ्यामधलं पाणी आहे ते आता आपल्याला फक्त घ्यायचंय आणि ते प्रत्येक गावाला बोलू साहेब द्यायचं, एवढंच काम आहे. आपण धरणातून पाणी उचलून तिकडे देतो, तर हे तर आपल्या जवळ पाणी आहे. आता साहेबांनी जेवढं जेवढं शक्य तेवढं तेवढं काम आपल्याला दिले. काय त्याच्यामध्ये साहेबांची कमी? मग आता या सगळ्या गोष्टी होत असताना अनेक रस्त्यांची कामं सांगितली, सगळी मंजुरी. आता तळपेची मागची मागणी होती तळपेवाडीच्या त्या सभा मंडपाची, तो आता मंजूर झालाय. पण मंजूर झाल्यानंतर त्याची प्रोसेस असते, ती लगेच 1-2 महिन्यात होत नसतं कुठलं. जसं शेतकऱ्यांनी शेतामध्ये एखादं पीक घ्यायचं तर मशागत करावं लागते, मशागत केल्यानंतर ती पेरणी करावं लागते, नंतर ते पुढे हे होतं. तसं काही गोष्टीला त्याला वेळ मर्यादा ही जात असते.
त्यामुळे तेही काम त्या ठिकाणी निश्चित होईल. जी जी कामं आपण सांगितली ती ती कामं या ठिकाणी होतात. त्याच्यानंतर दिघंचा पण रस्ता 3-4 किलोमीटरचा आहे, त्यातले 1 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पुढच्या बजेटमध्ये, बजेट हे वर्षातून एकदाच होत असतं आणि बजेटला पुढच्या बजेटला त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं त्या ठिकाणी पुढचा रस्ता त्यावेळेस पुढे होईल. या ठिकाणी आपण अनेक समस्या या ठिकाणी मांडल्या, त्या समस्यांचं निराकरण हे 100% होतं असं नाही, परंतु कमीत कमी साहेबांच्या माध्यमातून 90% ते पूर्ण झाले. 10% काम आपलं जे राहिलेले तेही आपल्याला पूर्ण करता येईल. आता पंचाळ्याची जी लोक आहेत ती पंचाळ्याची लोक पुनर्वसनाच्या संदर्भात खरं तर आपण पुनर्वसन हे 8 वर्षापूर्वीच केलं होतं पिलाजी, पण त्याची ज्याची जागा घेतली तोच कोर्टामध्ये गेला आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर त्याला विलंब लागला, पण केस आपल्यासारखीच झाली आणि आता ते पुन्हा अलॉटमेंट करायचे. आता मगाशी घरकुलाच्या संदर्भात सांगितलं, शबरीमधून आपण जेवढं टार्गेट देतो ना तेवढंच्या तेवढं मंजूर होतं. त्यामुळे आता जी कातकरी समाजाची जर जागा असेल आपल्या अडवण्याची तर 15 का 20 जरी असले तरी आपले सगळे होतात, कारण आपल्याला टार्गेट भरपूर असते, उलट आपल्याकडून प्रस्ताव कमी जातो. असं या परिसरामध्ये घरकुला वाचून कोणी वंचित त्या ठिकाणी राहत नसतो, पण त्याचा पाठपुरावा काही आपल्या माध्यमातून, सरपंच आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रस्ताव हा बीडीओ पर्यंत गेला पाहिजे, बीडीओ कडून तो प्रकल्प ऑफिसकडे गेला पाहिजे, प्रकल्प ऑफिस कडून मग नंतर तो पुढे नाशिकला जातो. तर अशी त्याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेस प्रमाणे आपल्याला ही पुढची कामं त्या ठिकाणी आपल्याला निश्चित करायची आहेत. या ठिकाणी आपण सर्व मंडळी ज्या व्यथा या ठिकाणी मांडल्या त्या व्यथा निश्चित पूर्वाताई साहेबांपर्यंत पोहोचवतील आणि आमच्याकडूनही काही चुका झाल्या असतील, आमच्याकडून जरी काही चुकत असेल तर ते तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करून पुढे जायचं असतं. ठीक आहे, आता आता मुदगुल बाबांनी सांगितलं की काय चुका झाल्या, ठीक आहे, आता चुका झालेल्या आहेत आपल्या, त्या चुका कशा दुरुस्त करता येईल या पुढच्या काळामध्ये त्या आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी केल्या पाहिजे. कारण साहेबांनी जेवढं केलंय ते इतर तालुक्यात जाऊन तुम्ही पहा काय परिस्थिती इतर तालुक्यांची आणि आपली आपण कुठपर्यंत गेलो, म्हणजे आपला इतका विकास साहेबांनी केलेला आहे. मग आपण जे कमी पडलेलो आहे, आज आमच्या सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांना साहेबांपर्यंत जायचं, साहेबांना सांगायचं तरी आम्हाला कमीपणाच आहे ना तो. मग आपण कुठं चुकलो ते सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्त केलं पाहिजे. आता गेले 35 वर्ष या ठिकाणी काम करतो, जे जे काम आपण सांगतात ते ते साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतात. तुम्हाला ज्या ज्या वेळी जी काही मदत लागेल ती ती मदत देण्याचं काम आम्ही या ठिकाणी सर्वजण करतो.